मित्रांनो, तलाठी भरतीचा अंतिम निकाल जो आहे तो लागलेला आहे. निवड यादी आणि प्रतीक्षा याद्या जे आहेत ते जाहीर झालेल्या आहेत. तर मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यांच्या निवड याद्या ज्या आहेत तलाठीच्या लागलेल्या आहे, कोणकोणत्या जिल्ह्यांच्या बाकी आहे. आणि मित्रांनो, आता तुमचा विश्वास बसत नसेल तरी विश्वास तुम्हाला ठेवावाच लागेल, कारण की तलाठी भरती विरुद्ध एवढी चौकशीची मागणी वगैरे सगळं काही आपण करत होतो, तरी देखील शासनाने जे आहे ते निकाल म्हणजे निवड याद्या ज्या आहेत त्या लावलेल्या आहेत. तर मित्रांनो ठीक आहे, बघूयात आपण पुढे याच्यावर काय डेव्हलपमेंट होते आहे. तर मित्रांनो, एक प्रसिद्धीपत्रक जे आहे ते महत्त्वाचं प्रसिद्ध केलेलं आहे, ते आपण आधी पाहूया. त्याच्यानंतर मित्रांनो कोणते जिल्हे वगैरे कशी तुम्हाला पीडीएफ डाउनलोड करायची सगळी माहिती पाहूयात. ठीक आहे, नवीन असाल मित्रांनो चॅनलवर, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्या. आणि मित्रांनो, आगामी पदांसाठी जर तुम्ही तयारी करत असाल, पुरवठा निरीक्षक, जिल्हा न्यायालय, आदिवासी विभाग, त्याच्यानंतर मित्रांनो जिल्हा परिषदेमध्ये आरोग्य सेवक, ग्रामसेवक असेल, आरोग्य सेविका असेल, मित्रांनो इथे तुम्ही प्रश्न सोडवण्याचा सराव करू शकता, तुमचा अभ्यास चांगल्या प्रकारे करू शकता. डेली करंट अफेअर मित्रांनो फ्रीमध्ये इथे सोडवू शकतात. तर मित्रांनो तुम्ही practice exam preparation app download करायचे आहे आणि तुम्ही तुमची तयारी जी आहे ती इथून करू शकतात. तर मित्रांनो चला काय प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध केलंय ते आपण पाहूयात. तर पहा मित्रांनो, महसूल विभागातील गट क संवर्गातील तलाठी भरती सन दोन हजार तेवीस निवड यादी व प्रत्यक्ष यादी प्रसिद्ध करण्याबाबत विषयात नमूद केल्यानुसार महाराष्ट्र राज्यातील महसूल विभागातील तलाठी गट क संवर्गाचे पदभरती दोन हजार तेवीस मधील गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. भरतीचा पुढील टप्पा हा निवड याद्या व प्रत्यक्ष याद्या तयार करण्याचा, सोबत पेसा क्षेत्र नसलेल्या तेवीस जिल्ह्यासाठी जिल्ह्यातील तलाठी पदासाठी शिफारस केलेल्या उमेदवाराचे निवड याद्या व प्रत्यक्ष याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. तेवीस जिल्ह्यांच्या मित्रांनो इथे निवड याद्या ज्या आहेत त्या लागलेल्या आहे, जे की नॉन पेसा आहेत, नॉन पेसामध्ये जे आहेत त्यांच्या याद्या ज्या आहेत त्या लागलेला आहे. त्यानंतर मित्रांनो जी आर दिलेला आहे प्रमाणे प्रत्येक जिल्ह्यात नियुक्त करावयाच्या उमेदवारांनी निवड यादी तसेच प्रत्यक्ष यादी संबंधित जिल्ह्याच्या जिल्हा निवड समितीने तयार केलेली आहे. आता मित्रांनो प्रत्येक जिल्ह्याच्या तुम्ही जर निकाल पाहिला तर मित्रांनो त्या जिल्ह्या जिल्ह्याच्या जिल्हा निवड समितीने तयार केलेली इथे तुम्ही जे आहे ते कलेक्टर आणि डिप्टी कलेक्टर यांचे मित्रांनो तुम्ही साईन जे आहे ते पाहू शकता तुमच्या रिझल्टवर किंवा तुमच्या जिल्ह्यासाठीची. त्यानंतर मित्रांनो बाकीचे राहिलेले जे जिल्हे त्यांच्या संदर्भात मान्य सर्वोच्च न्यायालयात अनुसूचित क्षेत्रातील म्हणजे पेसा कायदा लागू असलेल्या सतरा संवर्गातील सरळ सेवा पद भरती अनुषंगाने दाखल याचिका petition for special leave to appeal मधील निर्णयास अधीन राहून अनुसूचित क्षेत्र पेसा कायदा लागू असलेल्या तेरा जिल्ह्यांची निवड यादी तयार करण्याचे काम संबंधित जिल्ह्यांच्या जिल्हा निवड समितीमार्फत सामान्य प्रशासन विभागाचे पुढील निर्देशानंतर करण्यात येईल. तर मित्रांनो आता पेसाचा निर्णय कोर्टावर डिपेंड आहे, कोर्ट जसा निर्णय देईल मित्रांनो त्याच त्यानुसार मित्रांनो सामान्य प्रशासन विभागाचे आदेश येतील आणि त्यानुसार मित्रांनो जिल्ह्याची जिल्हा निवड समिती जी आहे ते पुढील याद्या ज्या आहेत त्या तयार करतील किंवा मित्रांनो त्यांच्या प्रसिद्ध करतील. ठीक आहे, आता मित्रांनो निकाल जे आहेत ते कोणकोणते लागलेले आहेत, तर मित्रांनो या तेवीस जिल्ह्यांचे जे आहेत ते याद्या लागलेल्या आहेत. सोलापूर, जालना, रत्नागिरी, हिंगोली, बीड, वाशिम, परभणी, अकोला, मुंबई शहर, रायगड, बुलढाणा, मुंबई उपनगर, भंडारा, वर्धा, छत्रपती संभाजीनगर, लातूर, सांगली, सिंधुदुर्ग, सातारा, गोंदिया, धाराशिव, कोल्हापूर आणि नागपूर. अशा मित्रांनो हे जे आहेत ते तेवीस जिल्ह्यांचे निवड यादी जे आहे ते जिल्ह्यानुसार लागलेले आहे. या पाहण्यासाठी मित्रांनो तुम्ही काय करायचं, टेलिग्राम चॅनल आहे आपले, टेलिग्राम चॅनल मित्रांनो जॉईन करू शकतात. ही लिंक जी आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यावर मित्रांनो क्लिक केल्याबरोबर पहा इथे तुम्ही वन बाय वन सगळे निकाल जे आहेत इथे अपलोड केलेले आहे, इथून तुम्ही डाउनलोड करू शकतात आणि पाहू शकतात. ठीक आहे. तसेच मित्रांनो वेबसाईटवर तुम्हाला पाहायचे असतील तर महाभूमीच्या वेबसाईटवर सुद्धा आता उपलब्ध झालेले आहे, तुमच्या जिल्ह्याच्या वेबसाईटवर तर उपलब्ध असतीलच, तर आणखी मित्रांनो महाभूमीच्या वेबसाईटवर सुद्धा उपलब्ध आहेत. तर इथे निवड यादी व प्रत्यक्ष यादी यावर तुम्ही जसं क्लिक केलं तर पहा मित्रांनो इथे हे तेवीस जिल्ह्यांच्या निवड याद्या व प्रतीक्षा याद्या ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत. इथे तुम्ही मित्रांनो कोणतेही तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर त्यावर तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला यादी जी आहे ती पीडीएफ जी आहे ती मिळून जाते. ठीक आहे, अशा प्रकारे. तर मित्रांनो याच्यामध्ये जे आहे ते सामाजिक प्रवर्गानुसार मित्रांनो इथे यादी जी आहे ती लावलेली आहे वेगवेगळ्या प्रवर्गासाठी वेगवेगळी, आणि इथे पदसंख्या किती होती ओपनसाठी, एस सीसाठी, एस टीसाठी, ओबीसीसाठी, ई डब्ल्यू साठी, आणि त्यानुसार मित्रांनो इथे यादी जे आहे ते लागलेले आहे. याच्यामध्ये परीक्षा नोंदणी क्रमांक, उमेदवाराचं नाव, जन्मदिनांक, त्याच्यानंतर मूळ प्रवर्ग आणि जे समांतर आरक्षण लागू होते. आणि मित्रांनो इथे मार्क जे पकडलेले आहेत तर ते सामान्यकृत म्हणजे आफ्टर नॉर्मलायझेशनचे नॉर्मलाइज झालेले मार्क जे आहेत इथे पकडलेले आहेत. तर मित्रांनो ज्या पण विद्यार्थ्यांचं नाव निवड यादीमध्ये, ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे तर मित्रांनो त्या सर्वांचं अभिनंदन, त्या सर्वांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि मित्रांनो अजूनही प्रत्यक्ष यादीमध्ये सुद्धा बरेचसे विद्यार्थी आहेत आणि याच्यातून देखील विद्यार्थी मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर बरेचसे विद्यार्थी जे आहेत ते आउट होऊ शकतात. त्याच्यामुळे मित्रांनो जे प्रत्यक्ष यादीमध्ये आहेत किंवा ज्यांचं नाव प्रत्यक्ष यादीमध्ये नाही आहे परंतु मार्क चांगले आहे तर तुम्ही अजूनही होप जे आहेत मित्रांनो ठेवू शकतात. आता पुढची प्रोसेस काय असणार आहे, निवड यादी व प्रत्यक्ष यादी प्रसिद्धीनंतर उमेदवाराची ओळख, प्रमाणपत्रे, संबंधित कागदपत्रे पडताळणी, वैद्यकीय तपासणी, चारित्र्य पडताळणी, याचप्रमाणे समांतर आरक्षणाप्रमाणे कागदपत्रांची पडताळणी ही अंतिम नियुक्तीपूर्वीची कारवाई संबंधित जिल्हा निवड समितीकडून जिल्हा स्तरावर करण्यात येईल. तुम्हाला जे आहे ते जिल्हा स्तरावर मित्रांनो टाइम टेबल मिळेल. तर जिल्हा स्तरावर कारवाईबाबतचे वेळापत्रक हे संबंधित जिल्ह्याच्या शासकीय संकेतस्थळावर, तर कलेक्टर ऑफिसचे जे मित्रांनो वेबसाईट असतील प्रत्येक जिल्ह्याची, तर मित्रांनो त्या वेबसाईटवर तुम्हाला जे आहे ते उपलब्ध होईल. तर मित्रांनो जसं वेळापत्रक उपलब्ध होते तर तुम्हाला त्याचा अपडेट जे आहे ते मिळेल. त्यासाठी मित्रांनो तुम्ही काय करायचे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आणि आपले टेलिग्राम चॅनल आहे तर टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करून ठेवायचे आहे. आता मित्रांनो आणखी एक गोष्ट याच्यामध्ये आता निकाल बघा कोणकोणत्या विभागाचे लागलेले आहेत. तर तलाठीचं तर आता लागलाय तेवीस जिल्ह्यांच्या. त्यानंतर मित्रांनो विस्तार अधिकारी जिल्हा परिषदेचा विस्तार अधिकारी सांख्यिकी आणि कृषी लागलेला आहे. त्याच्यानंतर वरिष्ठ सहाय्यक लेखा लागलेला आहे, अर्थ व सांख्यिकी लागलेला आहे, पनवेल महानगरपालिका लागलेला आहे, आरोग्य विभाग ग्रुप डी आणि ग्रुप सी यांचा लागलेला आहे. तर याच्यातून मित्रांनो बरेचसे विद्यार्थी असे आहेत जे अभ्यासू चांगले अभ्यास करत आलेले आहेत, त्यांनी चांगली मेहनत घेतलेली आहे. तर त्यांचं मित्रांनो दोन दोन तीन तीन ठिकाणी जे आहे ते सिलेक्शन यादीमध्ये नाव आहे. मी सगळ्या पीडीएफ जे आहे ते चेक केलेले आहे. तर मित्रांनो तुम्ही तुम्हाला जी पोस्ट योग्य वाटते तर एका पोस्टसाठी मित्रांनो तुम्ही सिलेक्ट करून घ्या आणि बाकीच्या पोस्ट मित्रांनो त्यासाठी तुम्ही जाऊ नका. आणि मित्रांनो असं लटकून पण ठेवू नका, जेणेकरून काय होतं वेटिंग लिस्ट जी असते, प्रतीक्षा यादी जी असते, तर मित्रांनो त्यांच्या विद्यार्थ्यांना संधी जी आहे ती लवकर मिळत नाही. आणि बऱ्याच वेळेस मित्रांनो प्रतीक्षा यादीतील विद्यार्थी जे आहेत जर टाइम संपला तर ते भरले पण जात नाही, ते पदच रिक्त जातं. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही एक पद जे आहे ते तुम्हाला जे योग्य वाटतं, ज्याची सॅलरी चांगली, तुम्हाला काम करायला आवडेल, तर अशा प्रकारचं पद जे आहे मित्रांनो एक तुम्ही कुठलंही निवडून घ्या ज्याच्यामध्ये तुमचं सिलेक्शन झालेलं आहे आणि बाकीच्या पदांसाठी मित्रांनो तुम्ही ऑप्ट आउट करू शकता. तर मित्रांनो बाकीच्यांसाठी जे प्रत्यक्ष यादीमध्ये आहेत किंवा आणि ज्यांना चांगले मार्क्स आहे परंतु अजून प्रत्यक्ष यादीमध्ये नाही आले तर मित्रांनो त्यांनाही देखील संधी मिळेल. त्यासाठी मित्रांनो तुम्ही चांगलं पद निवडा आणि बाकीच्या पदामधून ऑप्ट आउट करा. ठीक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तलाठी सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस ची जिल्हानिहाय निवड यादी व प्रत्यक्ष यादी जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे तेवीस जिल्ह्यांची. बाकीच्या राहिलेल्या जिल्ह्यांचे मित्रांनो जसा निर्णय येईल तर मित्रांनो त्या देखील प्रसिद्ध होतील. तर मित्रांनो त्याचा देखील अपडेट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला आणि युट्यूब चॅनलला मिळून जाईल. तर चला मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो तुमचे काही प्रश्न असतील, काही तुम्हाला विचारायचे असेल तर खाली कमेंटमध्ये विचारू शकतात. आणि तुम्हाला रिझल्ट पाहण्याच्या लिंक जे आहे ते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंटमध्ये दिलेलं आहे, तिथून मित्रांनो तुम्ही क्लिक करून जे आहे ते सगळ्या पीडीएफ डाउनलोड करू शकतात आणि तुमचा निकाल जो आहे तो चेक करू शकतात. चला मित्रांनो धन्यवाद, थांबतोय, बाय ऑल ऑफ you.